दिनांक दोन नोव्हेंबर रोजी बदलापूरमधील महिलांच्या आरोग्य आणि फिटनेसला प्रोत्साहन देण्यासाठी सखी फिटनेस सेंटर या व्यायामशाळेचे आज भव्य उद्घाटन पार पडले. नगरसेविका वैशाली पाटील यांच्या संकल्पनेतून साकारले असून याचे उद्घाटन वीणा वामन म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाले. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वपूर्ण पाऊल असून जय भवानी उद्यान, कात्रप शाळेजवळ, बदलापूर पूर्व येथे हे केंद्र आता महिलांसाठी खुले झाले आहे. यावर माध्यमांनी साधला आयोजकांशी खास संवाद.
आमचे बंधू एक ग्राउंड लेवलला राहून काम करत असतात आणि आमचं देखील तोच एक हे राहील की कायम ग्राउंड लेवलला राहून आम्ही काम करू. आणि आमच्या वामनदादांनी तर आम्हाला नेहमी भरघोस असं दिलेलं आहे. आता तुम्हाला मी सांगितलं की ह्या जिमसाठी जो निधी वामनदादांनी म्हणजे अक्षरशः त्यावेळेला जिम बनवली आणि कोरोना चालू झाला आणि कोरोनाच्या एक दोन वर्षाच्या कालावधीत त्यात काही सगळं काम ठप्प होतं. त्याच्यानंतर नगरपालिकेत प्रशासकीय राजवट लागू झाली आणि कोणतंही काम होत नव्हतं दोन चार पाच वर्षात. आणि त्यानंतर मी वामनदादांना सांगितलं आपण बांधलंय खरं, कारण इथे अशी परिस्थिती होती की इथे त्यावेळेचे तत्कालीन नगराध्यक्ष जे होते त्यांनी इथे काहीतरी रिसायकल प्लांट चालू केला होता एकोणीसशे पंच्याण्णव ला आणि तो रिसायकल प्लांट पाच वर्षात डब्बा झाला, पन्नास लाख रुपये त्यावेळेस त्याचे वाया गेले. मी इथल्या नागरिकांनी जसे वैशाली निवडून आल्यानंतर इथल्या नागरिकांनी मला सांगितलं की बाबा काय पण करा पण इथली ही घाण उचला, कारण मोठे मोठे टाक्या इथे होत्या आणि त्या टाक्यांच्यात मच्छर कुत्रे मरून पडायचे, वास यायचा, अतिशय हा परिसर एवढा दुर्गंधित होता. इथे नगरसेवक होते पूर्वी भाजपचे, त्यांनी कधी लक्षात दिलं नाही. त्यांनी फक्त यायचे गणपतीला इथे यायचे, गणपती मंडळात भेट द्यायचे आणि निघून जायचे. त्याच्यानंतर परत नाही. ते नागरिक पण तुम्हाला सांगतील की अजिबात लक्ष दिलं नाही पाच वर्षात त्यांनी इथे. आणि फक्त त्यांचं काम काय होतं, पाणी टँकर पाणी पुरवठा करणं, हेच काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे आणि त्यामुळे तेच करत आलेत. आणि त्यानंतर इथली बरीचशी लोक पाण्याअभावी, इथल्या परिस्थिती अभावी निघून जात होती रूम सोडून. परंतु आम्ही ज्या वेळेला प्रचाराला गेलो त्यावेळेला पहिला लोकांनी आम्हाला अडवलं की तुम्ही काय करणार आहात आमच्यासाठी. मी सांगितलं पहिला तुमचे रस्ते बनवून देईन. आणि पहिले रस्ते वामनदादांच्या माध्यमातून इथे आम्ही पंच्याहत्तर पंच्याहत्तर लाखाच्या निधीतून, त्यावेळेस जास्त निधी नव्हती मिळत पण त्यावेळेला पहिले कॉन्क्रीटचे रस्ते केले. हा जो गार्डन आहे हा निर्माण केला. गार्डन आत्ताही गार्डनचं काम दादा पंचवीस लाखाचं चालू आहे आणि त्याचं उद्घाटन आपण या दोन चार दिवसात करतोय. आणि ही जिमसाठी सुद्धा दादांनी आम्हाला भरघोस निधी दिलेला आहे. आणि असेच निधी आता आपण पलीकडच्या साईडला कात्रप विद्यालयाच्या मागच्या साईडला आपण एक मोठं असं कात्रप जिमखाना म्हणून एक हे बनवतोय आणि तिथे पाच ग्राउंड आहेत आणि ते पाच ग्राउंड म्हणजे टेबल टेनिस असो, क्रिकेटचं एक टर्फ बनवणार आहे आणि अर्ध पंच्याहत्तर टक्के काम झालेलं आहे, पंचवीस टक्के काम उर्वरित आहे. त्याच्यासाठी देखील पन्नास लाख रुपयाचा निधी दादांनी दिलेला आहे मला. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला या कात्रप परिसराला आता मी सांगेन कुठलाच रस्ता असा राहिला नाही. एक ठाणेकरचा आहे तो पण थोडासा रस्त्याचा काम स्टेडियमचा असल्यामुळे तो राहिला होता, त्यासाठी देखील दोन कोटीचा निधी दिलेला आहे. आणि दादांना जेव्हा बोललो की दादा बरोबर आमचे शिंदे साहेबांना पकडतात आणि तिकडून आमच्यासाठी निधी घेऊन येतात. आणि खरोखरच मी आमच्या सगळ्या रहिवाशांच्या वतीने दादांचा आभार व्यक्त करतो. आम्ही कार्य करतच असतो परंतु आम्हाला कार्य करायला प्रेरणा आमचे वामनदादा असो, आमचे प्रकाशदादा असो, यांच्या माध्यमातून मिळत असते. आणि यापुढे देखील मी रोहनच्या माध्यमातून, वैशालीच्या माध्यमातून माझ्या या कात्रपवासियांसाठी कायम चांगले चांगले उपक्रम, मनोरंजनाचे असो, सांस्कृतिक असो, सांस्कृतिक ठेवा तर रोहन आता जपतोच आहे, पण ह्या ज्या गोष्टी आहेत, जिम असो, इतर आता स्पोर्ट्ससाठी मुलांना कात्रपच्या कुठे बाहेर जाऊ नये, कोणीतरी काहीतरी सांगतंय पलीकडचे नगरसेवक आमचा हे घ्या, काय आमच्या वॉर्डाचा आदर्श घ्या. अरे तुमच्या वॉर्डाचे आदर्श घ्यायची गरज नाही, आता तुम्ही या आमच्या वॉर्डाचा आदर्श घ्यायला. खरं आम्ही सांगतो तुम्हाला, खरी परिस्थिती येऊन बघा, आमच्या वॉर्डाचा आदर्श घ्या तुम्ही. आणि यापुढे मी एवढंच सांगेन की जसं वामनदादांनी आम्हाला सहकार्य केलंय, आम्ही वीणा वहिनी तर आमच्या हक्काचे आहेत, आम्ही दादाला न सांगता गपचूप जाऊन एक दादा वहिनी आम्हाला एवढं लेटर साईन करून घेऊ शकतो आणि आमच्या कात्रपवासियांचं काम करून घेऊ, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद.
अ, पहिलं तर मी माझी उमेदवारी जाहीर केली अ, त्याबद्दल वामनदादांचं, श्रीधरदादांचं, माझे काका प्रकाश पाटील, निलिमा पाटील, वैशाली पाटील सगळ्यांचाच खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला माझ्या काकांचा वारसा का- चालवायची संधी दिली. कारण का मी बघत होतो लहानपणापासून माझे काका स्वतः म्हणजे गटर उभा राहून साफ करून घ्यायचे, स्वतः गार्डन मध्ये गार्डनिंग म्हणजे एक गार्डनरचं जो काम असतो तो स्वतः स्वतः करायचे. म्हणजे जे काम माझ्या काकांनी केलं ते मला पुढे करायची. आणि मी काकांना बोलत होतो का मला वामनदादाची इच्छा होती मी दुसऱ्याकडनं उमेदवारी घेऊन दुसऱ्या वॉर्डामध्ये हे करायची. पण माझ्या काकांचं हे होतं की तू आपल्या लोकांसाठी कर, तू सुरुवात आपल्या लोकांपासून कर, आपल्या लोकांचं आपला वॉर्ड जसा सुंदर करता येईल तसा कर, मग तू दुसऱ्याकडे ट्राय कर. म्हणून मी माझ्या काकांचा पण खूप खूप आभारी आहे. आणि सखी फेस- अं, सखी फिटनेस सेंटरचा आज उद्घाटन सोहळा पार पडला. मी अं, आमचे ऑलरेडी तिकडे एक जिम आहे बत्तीस नंबरमध्ये, पण अं, ती तिथे जास्त प्रमाणात जेंट्स लोक असतात, मुलं असतात, तर अं, स्त्रियांना कम्फर्टेबल वाटत नाही. म्हणून जेणेकरून स्त्रियांना सुद्धा कम्फर्टेबली त्यांचा त्यांचा वर्कआउट करू शकतात, फिटनेसकडे ते फोकस करू शकतात. म्हणून हा ही संकल्पना बदलापूर, मला तर असा अभिमान वाटतो की स्त्रियांची पहिली जिम आमच्या वॉर्डात झाली. मी सगळ्या स्त्रियांना हे आवाहन करतो की तुम्ही या जिमचा नक्कीच लाभ घ्या. आता सध्या इक्विपमेंट थोडे कमी आहेत, पण माझ्याकडे माझी स्वतःची एक जिम आहे, तिकडे इक्विपमेंट्स आहेत, मी ते इकडे थोडे ऍड करणार आहे. आणि ही जिम कुठेच कमी पडणार नाही. जे जे इक्विपमेंट्स बाहेर आहेत ते आपल्याला इकडे सुद्धा बघायला भेटतील. अं, म्हणून मी तुमच्या माध्यमातून परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो की या जिमचा नक्कीच लाभ घ्या. धन्यवाद.
आजच्या सखी फिटनेस तसेच आदर्श मातांच्या सत्कार समारंभानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे नगरपालिकेचे सहकारी आणि गटनेते श्रीधरजी पाटील, माजी नगराध्यक्ष नगरसेवक प्रकाशजी पाटील, नगरसेविका निलिमाताई पाटील, नगरसेविका वैशाली पाटील, सुरदास पाटील, रोहन पाटील, तशाच आता ज्यांनी ज्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे त्या वीणा म्हात्रे, शहर युवासेना प्रमुख धुलेजी, सर्व सन्माननीय व्यासपीठावरचे शिवसेनेचे पदाधिकारी, विभाग प्रमुख सूर्याजी गीते, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व माझ्या माता भगिनी, आज खरोखरच आनंद वाटतोय. जेव्हा सुरदासनी प्रास्ताविक केलं की माझं वाढ आणि माझी संकल्पना ही खरोखरच आज वैशालीताईच्या रूपाने आपल्या या वार्डामध्ये फिरलो तर मला बघायला भेटते. कारण गुरुछाया बोललं की आमच्या रामभाऊच्या कल्पनेत नाही यायचं रेन वॉटर हार्वेस्टिंग, पण मी नेहमी रामभाऊ नगराध्यक्ष आणि मी उपनगराध्यक्ष, मी बोलायचो की रेन हार्वेस्टिंग आपल्या बदलापूर शहरामध्ये एवढा पाऊस पडतो की रेन हार्वेस्टिंगची गरजच लागणार नाही. आणि मला वाटतं सर्व रेन हार्वेस्टिंगला जे पैसे गटनेते खर्च केले ते सर्व पाण्यात गेले आणि त्याचं दुःख नक्की सुरदास पाटीलला होतं असं मला आजच्या दिवशी वाटते. कारण का शिवसेना ही विजन ठेवून काम करत असते. गटनेत्यांनी आता सांगितलं की गेली दोन हजार चौदा पासून आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी शिवसेनेचे सव्वीस नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्ष होण्याचा मान पक्षाने मला दिला आणि त्यावेळेस विश्वासाने या बदलापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वच विकासाची कामं, मग आमच्या विरोधी पक्षातला नगरसेवक असो किंवा सामान्य नागरिक असो, त्याला प्रत्येकाला न्याय देण्याचं काम आम्ही त्या मुख्य पदावर केलेलं आहे. का आता काही लोक बोलत असतात की आमचा प्रभाग बघायला या, पण रोहनजी तुला सांगू इच्छितो का तिथं शिवसेनेच्या नगराध्यक्ष त्यांच्या फंडवर सही आहे. म्हणून जरी त्यांनी प्रस्ताव केले तरी शिवसेनेची सत्ता होती आणि शिवसेने कुठेही कठोरता न करता त्यांना मोठ्या दिलाने त्या ठिकाणी फंड दिलेत, म्हणून त्यांचे वार्ड आज डेव्हलप झालेले आहेत. तसंच आज वैशाली ताईचा वार्ड असेल, निलिमा ताईचा वार्ड असेल, बाजूला शीतल राऊतचा वार्ड असेल, स्वतः माझा वार्ड असेल, ज्या उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या त्या ठिकाणचा विना म्हात्रेंचा वार्ड असेल, नेहा आपटेचा वार्ड असेल, ज्यावेळेस मी ही निवडणूक लढवली तेव्हा काही आमचे विरोधक बोलायचे ही शिवसेना नाही वामन सेनेचे उमेदवार आहेत. पण वामन सेनेच्या उमेदवारांनी त्यांना दाखवून दिलंय बदलावरचा विकास कसा करायचा. कारण की कात्रप ते शिरगावचं शेवटचं टोक तुम्ही कुठेही पायी जा, एक सुद्धा कॉन्क्रीटचा रस्ता काढण्याचं आम्ही काम बाकी ठेवलेलं नाही. एवढं मोठं अभिमानाने मी सांगू शकतो, जेव्हा पाण्याची टंचाई होती तेव्हा ऐंशी कोटीचा निधी पहिल्यांदा आम्ही आणला. त्या ठिकाणी मला वाटतं निर्वाणासारखी सोसायटी तुमची उशिरा झालेली आहे, त्याला सुद्धा पाईपलाईन आम्ही नगराध्यक्ष असताना पडलेली आहे. म्हणजे बोलायला गेलो तर भरपूर काही बोलू शकतो, पण ते आपल्या सामान्य लोकांपर्यंत ते पोहोचलेलं नसेल. तेव्हा आम्ही पदावर होतो. आता सुद्धा दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नगरोत्थान योजनेतनं दिलेला आहे. कारण का आम्ही दोन हजार बावन्न सालापर्यंत पुरेल एवढं पाणी याचा डी पी आर तयार करून महाड शासनाकडनं सँक्शन करून घेतला. सँक्शन केल्यानंतर माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तात्काळ पंच्याहत्तर टक्के निधी दिलेला आहे. छत्तीस कोटी रुपयाचा निधी हा नगरपालिका भरणार आहे. एक महिन्यामध्ये त्याचं काम चालू होणार आहे. आचारसंहिता संपल्या संपल्या म्हणजे असा चॉकलेट देण्याचं काम आम्ही करणार नाही. जे प्रत्यक्षात जे मंजूर झालंय ते तुम्हाला मी सांगू इच्छितो की दोन हजार बावन्न सालापर्यंत कुठच्याही प्रकारची पाण्याची टंचाई भासणार नाही. कारण का नक्कीच दूरदृष्टी ठेवून शिवसेना या शहरामध्ये काम करत असते. खरी ही जबाबदारी जे विधानसभेमध्ये जे लोकप्रतिनिधी होतात त्यांची होती, पण त्यांनी वीस वर्षामध्ये त्यांना जमली नाही. पण आता महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं, एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी बसलेले आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी बसलेत, त्यांनी बदलापूर शहराला तात्काळ मंजुरी देऊन ती पाण्याची योजना मंजूर केलेली आहे. आणि ती पाण्याची योजना वालवली या ठिकाणी दोन आपण विहिरी बांधणार आहोत, त्या ठिकाणी पाणी लिफ्टिंग करून ते बेलवली या ठिकाणी एम बी आरला नेणार आहोत. आणि जे तुम्हाला खरवई प्लांटचं पाणी आहे ते आम्ही कात्रप आणि शिरगाव या विभागासाठी देणार आहोत. आता फक्त टाक्यांचे उद्घाटन करण्याची त्यांनी घाई केली, काही गरज नव्हती, कारण त्या पाण्या त्या टाकीमध्ये पाणी सोडणे एवढं पुरेसं पाणी आपण सध्या लिफ्टिंग करू शकत नाही, का पाण्याचं रिझर्वेशन मंजूर नव्हतं. म्हणून आज जी चणचण कुठेतरी क्रेडिट घेण्यासाठी हे लोकांनी काम केलं. खरं त्या खात्याचे मंत्री गुलाबरावजी पाटील आहेत, आमचा अधिकार होता शिवसेनेचा की आम्ही त्यांना आणून उद्घाटन करू शकलो असतो. कुठेतरी संभ्रम निर्माण करायचा म्हणून त्या घाईघाईने निवडणुका क्रेडिट मिळण्यासाठी एक नगरसेवकाच्या शिफारशीवर पाणी टाकी होऊ शकते का तुम्ही सांगा?
एकतर त्या पक्षाचा शहर प्रमुख लागतो, एकतर त्या पक्षाचा विधानसभेचा आमदार लागतो. पण या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांनी अठरा कोटी रुपयाचा निधी आपल्याला दिला. त्यात अंबरनाथच्या चार टाक्या आहेत आणि आपल्या इथल्या सहा टाक्या आहेत, त्या चार टाक्या बांधून झालेल्या आहेत आणि दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी दिला. त्यातनं त्या चार टाक्या आम्ही मायनस केलेल्या आहेत. म्हणून काहीतरी क्रेडिट घेण्यासाठी हे काम करायचं. सर्व लोक तुम्ही ज्यावेळेस मला वाटतं पाण्याचं उद्घाटन केलं, धोधो पाणी कात्रपमध्ये येणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे कात्रपची संस्कृती की कुठेतरी वाल दाबून टाकायचे आणि टँकरची ऑर्डर मिळवायची. पण तुम्हाला मातांना सांगू शकतो, वामन म्हात्रेचा शब्द आहे, गेल्या एक वर्षामध्ये सहा महिने तुम्ही अजून थांबा, कात्रपचा विभाग हा टँकर मुक्त झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कोणाही माझ्या माता भगिनींना एक सुद्धा टँकर या विभागात विकत घ्यायला लागणार नाही, एवढी पाण्याची उपलब्धता आम्ही तुम्हाला करून देणार आहोत. फक्त सहा महिने थांबा, सहा महिन्यात दीडशे किलोमीटरची लाईन आपण या बदलापूर शहरामध्ये टाकणार आहोत आणि नक्कीच चांगलं पाणी आपल्या विभागाला आम्ही पुरवणार आहोत. म्हणून जरी आज तुम्ही जागा दिली तर तुम्ही ते पाणी सर्वांना द्या. बदलापूर शहर हे आपलं कुटुंब आहे, आपण एका दुसऱ्यासाठी, पण पहिली पसंती प्राधान्य तुम्हाला राहील, जेणेकरून तुम्हाला पाणी कमी पडणार नाही. पण उर्वरित पाणी आहे ते आमच्या शिरगाववाल्यांना भेटेल, म्हाडा कॉलनीतल्या लोकांना भेटेल. म्हाडा कॉलनीमध्ये टाकी आहे, पण पूर्व शिरगावचा जो पूर्ण परिसर आहे त्या लोकांना भेटेल. बऱ्याचशा जणांनी विकासक आहेत त्यांना एम I D सीतनं आम्ही पाईपलाईन सुद्धा मिळवून दिलेले आहेत आणि नक्कीच त्यांना सुद्धा चोवीस तास पाणी या ठिकाणी भेटत. आज या ठिकाणी माझ्या मातांचा सत्कार करण्यात आला, खरोखर गौरवास्पद आहे. आम्ही स्वतः शिक्षण क्षेत्रात आहोत, आमच्या चार शिक्षण संस्था आहेत. जेव्हा एखादी माता, एखादा पिता आपल्या मुलीसाठी, सर्वांची परिस्थिती काही सारखी नसते, पण पुढील शिक्षणासाठी तिला डॉक्टर बनवायचं असेल, इंजिनियर बनवायचं असेल, ते आपल्या पोटाची खळगी म्हणजे पोटाला चाप देऊन आपल्या विद्यार्थ्यांना शिकवत असतात, त्यांचं व्हिजन, त्यांचं फ्युचर चांगलं करत असतात. मला वाटतं आता मी जितके लोक बघितले, बघा आम्ही माणूस बघितलं, आम्हाला देवानी एवढी शक्ती दिलेली आहे की त्याच्या घरातली परिस्थिती काय असेल, साठ सत्तर ऐंशी हजारातलेच लोक मला वाटतं कमवणारे लोक असाल आणि एखादा ॲक्टिटेक्ट आर्किटेक्ट करायचं असेल, एखाद्या मुलीला डॉक्टर करायचं असेल, त्यासाठी किती खर्च येतोय, तर नक्कीच जो तुम्ही त्या मुलांसाठी खर्च केलेला आहे ते नक्कीच मला वाटतं त्यांचं फ्युचर तुम्हाला मिळून देईल असं मला आजच्या दिवशी त्या मुलांच्या चेहऱ्याकडे बघून वाटत असे. बदलापूर शहर हे सांस्कृतिक शहर आहे, सुशिक्षित लोकांचं शहर आहे. आम्ही नेहमी बोलतो शैक्षणिक वारसा बदलापूरला लागलेला आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये बदलापूर शहराला वारसा लाभलेला आहे आणि सांस्कृतिकपणा सुद्धा आज तुम्ही बघा, मी शहर प्रमुख या नात्याने भरपूर कार्यक्रम करायचो, पण रोहन सारखा उमदा कार्यकर्ता, एक युवा नेतृत्व या बदलापूर शहरामध्ये मी तयार केलं. ह्या दोघा काकांचे त्याला विरोध होता, तुम्हाला माहिती म्हणून तुम्ही आपल्या कुटुंबातलेच म्हणून तुम्हाला सांगतो की वामन म्हात्रे बरोबर हा रोहन गेला तर काहीतरी वेगळ्या मार्गात जाईल, वहिनी बरोबर ना?
पण आज तुम्हाला सांगतो उलट झाला, वामन म्हात्रेवर रोहन पाटील गेला म्हणून आज त्यांची मान उंचावते. सांगितलं दोनशे आमदार माझ्या ओळखीचे, सर्व डेप्युटी कलेक्टर ओळखीचे, सर्व सेक्रेटरी मंत्रालयातले उभे आहेत. रोहन पाटील कधी येतो आणि आम्हाला कधी काम सांगतो, तुम्हाला माहिती आहे त्याच्या मागचा हेतू काय असेल. का रोहन पाटील हा एक चांगला बिझनेसमॅन या ठिकाणी तयार झालेला आहे आणि मला वाटतं नक्कीच त्यांनी जे काय दोन पाच कोटी रुपये तो कमवत असेल त्याच्या वडिलांकर कुठच्याही सांस्कृतिक कार्यक्रमाला किंवा कुठच्याही बिल्डरला, कुठच्याही दुकानदाराला, नाही तर एखादा कार्यक्रम आला की चालले बिल्डरांकडे पावत्या फाडायला, चालले दुकानदारांकडे पावत्या. पण ही वृत्ती वामन म्हात्रेत पण नाही आणि वामन म्हात्रेने घडवलेल्या कार्यकर्त्यात सुद्धा नाही. जे ते कमवतो तो सरळ हाताने आपल्या सर्व सामान्य लोकांना. तुम्ही सांगा, दिवाळी संध्याचा त्यांनी कार्यक्रम केला, दिवाळी पहाटचा कार्यक्रम केला, तुम्हाला माहिती आहे त्याचं बजेट किती होतं? मी तर अंदाज काढला चाळीस लाखाच्या वर रोहनजी पाटील यांनी त्या दिवशी खर्च केलेले आहेत. आज जरी प्रत्येकाने जर असे सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम केलं, आमचे गटनेते तुम्ही गणेश चौकात जाऊन बघा, त्या ठिकाणी सर्व सांस्कृतिक कार्यक्रम असो, मुलांना प्रशिक्षणाचे कार्यक्रम असो, महिलांसाठी प्रशिक्षणाचे कार्यक्रम असो, हे नेहमी आम्ही संघटनात्मक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करत नाही. नक्कीच बोलण्यासारखं भरपूर काय आहे. जेव्हा ज्येष्ठ नागरिकांचं मी कट्ट्याचं उद्घाटन करायला आलेलो तेव्हा सुरदासजींनी सांगितलं आपल्याला महिलांसाठी जिम बनवायचे. मी लगेच सांगितलं किती पैसे पाहिजे, तुम्ही आठवत असाल ते कोण उद्घाटनाला असेल तेव्हा सांगितलं पंचवीस लाख दिले जा बोलला. आणि आता पण तुम्हाला सांगतो त्यांनी मागावे तेवढे द्यायची जबाबदारी ही वामन म्हात्रेची असेल. आता पन्नास लाख दिलेत, अजून त्यांनी सांगायचे पन्नास, एक कोटी, दीड कोटी किती पाहिजेत. मला हे जास्त काय लागणारच नाही. का या ठिकाणी चांगले कॉन्क्रीट रस्ते झाले, चांगले उद्यानं झालेली आहेत, पाण्याची थोडीफार समस्या आहे ती सुद्धा आम्ही सोडवण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांनी यांनी पैसे दिलेले आहेत. ही गटर वॉटर मीटरची निवडणूक आहे आणि नक्कीच त्याच्यात कुठेही आमचे हे आज वैशालीताई असेल तिला उमेदवारी दिली, रोहनला उमेदवारी दिली, दोन्ही ऍक्टिव्ह आहेत. चोवीस बाय सात कधीही महिला आपण हक्काने त्यांना फोन करू शकता. नाही तर तुम्हाला दुसऱ्याच्या घरात जायचं असेल, तुम्ही बघा हे पाटील कुटुंबाच्या घरी तुम्ही कधी गेला असाल, कधी त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला लागणार नाही, त्यांच्या चुलीपर्यंत तुम्ही जाऊ शकता. पण दुसऱ्याच्या घरात जाताना साहेब आहेत का नाही, तुमची मॅडम आहे का नाही असं विचारावं लागेल, त्यानंतर त्यांच्या घरात तुम्हाला प्रवेश भेटेल. आणि दरवाज्यात कुत्रे असतात का? तर नक्कीच आम्ही सर्व सामान्य कुटुंबातनं निर्माण झालेले लोकप्रतिनिधी आहोत आणि नक्कीच तुमच्याबरोबर कायमस्वरूपी असणार. वीणा म्हात्रे ह्या सुद्धा आज जरी त्या माझ्या पत्नी असल्या तरी मी कधीच महिलांना त्यांनी त्यांच्या रबर स्टॅम्प आम्ही बनवून ठेवत नाही. ते त्यांच्या आम्हाला उलट शिकवतात त्या, तुम्ही असं वागायला पाहिजे. का मी थोडा तापट आहे, आणि मला कोणी असं खोटं बोललेलं सहन होत नाही, जे होतात तेच पोटात. म्हणून या बदलापूर शहरामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्यावर मोठी जबाबदारी दिली, त्याला गटनेते आणि मी आम्ही सर्व मिळून जे ज्या उमेदवारांची शिफारस संघटनेकडे केली, जे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांकडे केली, त्यांना लगेच उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे.
फिटनेस सेंटरचं या ठिकाणी वीणाताई वामन म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. सुरदासने सविस्तर अशी आणि विस्तृत अशी माहिती दिलेली आहेच, परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो, खास महिलांसाठी हे फिटनेस सेंटर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आदर्श मातांचा सुद्धा सत्कार करण्यात आलेला आहे. म्हणजे कुठेतरी महिला महिलांचा आवाज या बदलापूर शहरात घुमतोय. त्याला कारण असं आहे की बदलापूर शहराचं नगराध्यक्ष पद सुद्धा महिलेसाठी राखीव आहे आणि ह्या महिला राखीव उमेदवारीकरिता शिवसेनेने शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या सुविद्य पत्नी वीणाताई वामन म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. ही उमेदवारी वामन म्हात्रे यांनी जाहीर केलेली नसून शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमुखी घेतलेला हा निर्णय होता. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, वामन म्हात्रे यांचं नाव एवढं मोठं आहे, त्यांचं काम एवढं मोठं आहे की त्या कामाच्या आवाक्यामुळे, कामाच्या वेगामुळे कदाचित त्यांच्या पत्नीचं वीणाताईंचं नाव कुठेतरी मागे पडत होतं. त्याच्यामुळे जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण होत होता का वीणाताई वीणाताईंच्या बद्दल विरोधी पक्ष म्हणजे अनेक लोक बोलत होते, बाबा पत्नीला उमेदवारी दिली, पण वस्तुस्थिती तशी नाही. आता आपण कामं बघितली, सुरदासनी रोहननी कामांची पद्धत सांगितली. शिवसेना ही विकास कामात कधीही मागे नाही, त्याच्याबद्दल वामनदादा म्हात्रे विकास कामांच्या बद्दल सविस्तर माहिती देतीलच. विकास कामांमध्ये शिवसेना आघाडीवर असण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे नगर विकास खातं आहे. आणि तुम्हाला कल्पना असेल, महाराष्ट्रातल्या सर्व शहरांचा, सर्व नगरांचा जो विकास आहे तो एकनाथ शिंदे साहेबांच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून होत असतो. आणि एकनाथ शिंदे साहेब आणि वामनदादा यांचं नातं अतिशय जवळचं आहे. त्याच्यामुळे जे जे प्रस्ताव कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून जेव्हा शिका एकनाथ शिंदे साहेबांकडे जातात त्याला क्षणाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी त्याला मंजुरी मिळते. अनेक प्रकारची कामं असो, व्हरायटी वर्क म्हणजे रस्ते असो, गटर बिटर वॉटर तर तो विषय आहेच, त्याचबरोबर अशा इमारती असो, उद्यानं असो, स्टडी सेंटर असो, क्रीडा संकुल असो, वेगवेगळ्या हेडखाली त्या ठिकाणी पैसे मिळत असतात. त्याच्यामुळे विकासात शिवसेना कधीही मागे नाही. परंतु हे करत असताना आता मतदान तुम्हाला करायचं आहे. मतदान करत असताना तुम्ही शिवसेनाच का ह्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे, विचार केला पाहिजे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी सुज्ञ आहात. तर शिवसेना विकास कामांच्या बरोबरच अजून एक महत्त्वाचं काम करत असते, ते म्हणजे शिवसेनेची आपत्कालीन व्यवस्था ही खूप मोठी, डिझास्टर मॅनेजमेंट. कदाचित तुम्हाला आठवत असेल, दोन हजार एकोणीस नंतर कोविडचं एक मोठं संकट आलं. कुठलेही राजकीय पक्ष त्यावेळेला रस्त्यावर खाली काम करत होते. मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन, जेव्हा वामनदादा काम करत होते त्यावेळेला आमच्यासारखे नगरसेवक रोहन असो, सुरदा असो, सर्व बदलापूरची मंडळी त्या ठिकाणी काम करत होते. परंतु एक नावाचा मी या ठिकाणी उल्लेख करेन, आमच्या वीणाताई म्हात्रे, मगाशी उल्लेख करत राहिला, वीणाताई म्हात्रे या स्वतः पदवीधर आहेत. स्वतः त्या नगरसेवक पद त्यांनी भूषवलेलं आहे. विविध समित्यांचं त्यांनी सभापती पद भूषवलेलं आहे. कात्रपच्या शिरगाव भागात त्यांनी त्या, त्या ठिकाणी त्या विभागाचं प्रतिनिधित्व केलं होतं. आणि कोविडच्या काळात वामनदादा म्हात्रेंच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करत होत्या. क्वारंटाईन सेंटर असो, गौरीमध्ये आम्ही कोविड सेंटर सुरू केलं. जेव्हा लोक रस्त्यावर फिरायला घाबरत होते त्यावेळेला आम्ही कोविड सेंटरमध्ये फिरत होतो, I C यूमध्ये फिरून नागरिकांची चौकशी करत होतो. आम्हाला हौस होती, परंतु ही जी कोविडची लढाई होती ती लढाई लोकांना आत्मविश्वास देण्याची होती, लोकांना धीर देण्याची होती आणि धीर ते धीर देण्याचं काम आम्ही करत होतो. ॲम्ब्युलन्सची सेवा त्यावेळेला आम्ही उपलब्ध करून देत होतो. आणि या सर्व कामांमध्ये आमच्या वीणाताई म्हात्रे खांद्याला खांदा लावून काम करत होत्या. अन्नछत्र त्या ठिकाणी उभारलेलं होतं, ते अन्नछत्राची जबाबदारी वीणाताई म्हात्रे आमचे सांभाळत होते. सांगायचं तात्पर्य असं आहे का शिवसेना फक्त विकास कामात आघाडीवर नसून जेव्हा आपत्कालीन जेव्हा प्रसंग निर्माण होतोय, जेव्हा या बदलापूर शहराचा पुराचा तडाखा बसतो त्यावेळेला सर्वात पहिले जर कोण असेल तर ती शिवसेना पुढे जाते. वामनदादा घरास दारासकट त्या ठिकाणी उपलब्ध असतात. मी एक क्षण सांगतो तुम्हाला, कोविडची महामारी सुरू होती, दुसरी लाट एकदम पीकवर होती, तेव्हा वामनदादांचे वडील त्या ठिकाणी कोविडमध्ये मृत्युमुखी पडले, त्यांचा भाऊ त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. आणि अशा वेळेला हे कुटुंब काय रडत राहिलं नाही, हे कुटुंब जनसेवेसाठी रस्त्यावर उतरून काम करत होते. मृत्यू झालेले होते, घरात दोन दोन मृत्यू असताना कोणी घराच्या बाहेर पडत नाही, एक भयात भीतीचं वातावरण असतं, एक दबाव असतो. पण अशा वेळी सुद्धा ही आमची माऊली रस्त्यावर उतरून लोकांची सेवा करत होती. आणि आज विचारलं जातं, फक्त वामनदादाचं नाव मोठं असल्यामुळे वीणाताईचं नाव कुठं झोकाळलेलं जातं, कुठेतरी त्यांना प्रसिद्धीची हौस नसल्यामुळे त्यांचं नाव पुढे आलं नाही. परंतु या ठिकाणी आपली सर्वांची जबाबदारी आहे, अशा या माऊलीला मोठ्या मताधिक्याने निवडून देणं हे तुमची आमची जबाबदारी आहे. मगाशी रोहनने सांगितलं का तुम्ही आम्हाला मतदान करायचं. कात्रप हा बदलापूरमधला सर्वात सुशिक्षित असा आणि सुसंस्कृत असा प्रभाग आहे. आता मगाशी बघितलं कोण आर्किटेक्चर झालेलं आहे, कोण मायक्रोबायोलॉजी केलेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले ए आयमध्ये काही इंजिनियर झालेले आहेत, मोठे उच्च दर्जाचे शिक्षण या ठिकाणी म्हणजे किंबहुना बदलापूरमध्ये सगळ्यांनी घेतलेलं आहे. या ठिकाणी वैशालीताई पाटील आमच्या अनेक प्रश्न त्यांनी या नगरपालिकेत तसाच लावलेले आहेत. मी मीही नगरसेवक आहे, परंतु कुठल्याही महिला सभागृहात बोलताना फार विचार करतात, परंतु आमच्या वैशालीताई अनेक विषय त्या ठिकाणी शहराच्या व्यापक हिताच्या, वैशालीताई असो वीणाताई म्हात्रे असो, यांनी शहराच्या व्यापक हिताचे विषय मांडलेले आहेत. पण मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन, रोहन सारखा आम्ही एक तरणाबाण गडी या ठिकाणी आणलेला आहे. शिवसेनेच्या उमेदवारांची यादी बघा तुम्ही, चांगले दर्जेदार उमेदवार दिसतील. मगाशी मी उल्लेख केला, कात्रप हा सर्वात सुशिक्षित आणि सुसंस्कृत असलेला प्रभाग आहे. तुम्ही मतदान करताना काय विचार केला पाहिजे? विकास कामं तर आहेत, शिवसेनेची सेवा पण आहे, पण त्याच्या जोडीला एक विचार केला पाहिजे का तुमच्या उमेदवाराचं शिक्षण किती आहे. आणि मला वाटतं तुमच्या समोर आम्ही एक उच्च शिक्षित उमेदवार उभा केलेला आहे. परदेशात शिकलेला हा आमचा एक उच्च शिक्षित उमेदवार आहे. शिक्षणाचं महत्त्व यासाठी महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये व्हिजन खूप मोठी असते. आपल्याला आधुनिक काळातील बदलापूर बनवायचे, त्यावेळेला उच्च शिक्षित आणि ज्यांचं व्हिजन मोठं आहे, ज्यांचा गरिमा आहे आणि ज्यांची कॅनव्हास मोठा आहे, अशा लोकांना या ठिकाणी आपल्याला सभागृहात पाठवायचं आहे. रोहनचं भविष्य उज्ज्वल आहे. अगदी कमी वयात तो जिल्हा प्रमुख झालेला आहे. कदाचित भविष्यातला आमदार हा रोहन असेल. या ठिकाणी मी एवढ्या तरुण वयात जर तुम्ही त्याला जर संधी दिली तर भविष्यातला हा आमदार असेल, मंत्री असू शकतो. कारण आमची पिढी आता कुठेतरी ह्या काही आठ दहा वर्षांच्याच काळाचं राजकारण राहणार आहे. त्याच्यामुळे तरुणाला त्या ठिकाणी तुम्ही संधी द्याल या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.